न्यू जगजीवनराम झोपडपट्टी येथील घरांना पूर्वीप्रमाणेच कर आकारण्यात येऊन या घरांची नोंदी ही गवसू विभागाकडेच करण्यात यावी अशी मागणी तेथील रहिवाशांनी केली आहे.
सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं न्यू जगजीवनराम झोपडपट्टी मोदी इथं राष्ट्रीय एकात्मिक घरकुल योजना राबवण्यात आली. इथं एकूण सात इमारती उभारण्यात आल्या असून एकूण अठ्ठ्याऐंशी लाभार्थींना घरकुलं देण्यात आली आहेत. ही योजना राबवण्यापूर्वी या झोपडपट्टीची कर आकारणी ही गवसू विभागाकडे होती, परंतु जुना झोपडपट्टी नंबर तसाच आहे. या ठिकाणी बिल्डिंग झाल्यामुळं एक ते अठ्ठ्याऐंशी असे अनुक्रमांक देण्यात येऊन अलॉटमेंट लेटरही देण्यात आला आहे. परंतु महापालिकेकडं झोपडपट्टीची नोंद पूर्वी जशी होती तशीच आहे. त्यामुळं ती नोंद रद्द करून नवीन रजिस्टरला new Jagjivanram housing society Modi अशी नोंद करून मिळावी. सध्या या ठिकाणी गृहनिर्माण संस्थेची नोंद झाली आहे. नवीन असेसमेंट नोंद ही गवसू विभागाकडेच राहावी आणि कर आकारणी देखील गवसू विभागाकडूनच करण्यात यावी, कारण या ठिकाणी शासनानं झोपडपट्टीमुक्त शहर करण्यासाठी गोरगरीब नागरिकांना पक्की घरं बांधून दिली असली तरी त्या पक्क्या घरांमध्ये राहणारा प्रत्येक नागरिक हा झोपडपट्टीमधीलच आहे. रोज काम केल्याशिवाय पोट भरत नाही. या ठिकाणी संपूर्ण कामगार वर्ग असल्यानं कर आकारणीची नोंद गवसू विभागाकडेच राहावी अशी मागणीही येथील रहिवाशांनी केली आहे.
ज्यावेळी या ठिकाणी माननीय नगर अभियंता सावस्कर साहेबांनी व त्या त्यावेळचे आयुक्त साहेबांनी स आमच्या सर्वांची मीटिंग घेऊन सांगितले होते, जरी तुमचे घरं पक्के झाले तरीसुद्धा आम्ही तुमची आकारणी ही गौसूकडेच राहणार आहे आणि सार्वजनिक पाणीपट्टी आकारण्यात येईल. परंतु या ठिकाणी आता आता आम्हाला सिटी सिटी लेवलच्या प्रमाणे पक्के घराची आकारणी करून वार्षिक आम्हाला साडेतीन ते चार हजार म्हणजे आता बारा वर्ष झाल्या जवळजवळ चाळीस चाळीस हजार रुपये या ठिकाणी कर आकारणी आलेला आहे. आम्ही या ठिकाणी सर्व आमचे माता भगिनी सर्व बंधूंनी इथे मोलमजुरी करून आम्ही त्या ठिकाणी उदरनिर्वाह करतो. एवढं मोठं जर कर आकारणी जर झाल्यास येणाऱ्या काळामध्ये सोलापूर शहरामध्ये हे झोपडपट्टी निर्मूलन होण्यासाठी हा फार मोठा अडचण निर्माण होणार आहे. त्यासाठी आम्हाला आयुक्त साहेब आणि माननीय कर आकारणी अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांना एक विनंती करतो की त्यांनी गौसूकडे राहून सार्वजनिक पाणीपट्टी आकारून कमीत कमी जेवढं आकारणी करता येईल तेवढं जर झालं तर या लोकांना मदत होईल, नाहीतर या लोकांची परत घरं परत झोपड टाक टाकण्याची वेळ येऊ नये एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो.